स्वराज्य रक्षक छत्रपती संभाजी महाराजांविषयी विकिपीडियावरती बदनामीकारक माहिती देण्यात आली आहे. धक्कादायक बाब म्हणजे मुख्यमंत्र्यांनी आदेश देऊन 30 तास उलटले तरी हा मजकूर अद्यापही हटवण्यात आला नाहीये. बघूयात या संदर्भातला हा स्पेशल रिपोर्ट. स्वराज्य रक्षक, धर्मवीर, परमप्रतापी ही आणि अशी अनेक विशेषणं ज्यांना दिली जातात ते छत्रपती संभाजी महाराज. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पश्चात ज्यांनी स्वराज्याचा डोलारा 9 वर्ष यशस्वीरित्या सांभाळला ते हिंदवी स्वराज्याचे दुसरे छत्रपती. त्याच शंभूराजांचा अपमान म्हणजे शिवशंभू प्रेमींचा आणि तमाम मराठी जनांचा अपमान. आणि हाच अपमान करण्याचं पातक केलंय ते विकिपीडियानं आणि कमाल आर खान या बॉलिवूडमधल्या सुमारपेक्षाही सुमार अभिनेत्यानं. शंभूराजेंची बदनामी करणारी विकिपीडियावरील आक्षेपार्ह माहिती या कमाल उर्फ KRKनं पोस्ट केली. त्यावरून शिवशंभू प्रेमींचा संताप झाला आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी कारवाईचे आदेश दिले.
छत्रपती संभाजी राजेंच्याबद्दल आक्षेपार्ह लिखाण केलं गेलेलं आहे. या संदर्भात महाराष्ट्राचे सायबर विभागाचे जे प्रमुख आहेत IG cyber यांना मी सांगितलं आहे की त्यांनी तात्काळ विकिपीडिया किंवा त्याची संबंधित जी यंत्रणा आहे त्यांच्याशी बोलणी करावी आणि त्यांना ते हटवून देण्याकरता त्या ठिकाणी सांगावं. जी काही प्रक्रिया त्याकरता करावी लागते ती प्रक्रिया करावी, पण अशा प्रकारचं आक्षेपार्ह लिखाण हे ओपन सोर्सवर अशा पद्धतीनं राहणं हे अतिशय चुकीचं आहे, त्यामुळे ते तिथनं निघालं पाहिजे. या दृष्टीने सगळी कारवाई करण्याचे आदेश दिलेले आहेत.
मुख्यमंत्र्यांच्या आदेशानुसार विकिपीडियाला सायबर सेलच्या पोलीस महानिरीक्षकांनी नोटीसही पाठवली. आक्षेपार्ह मजकूर वेबसाईटवरून काढून टाकण्याची विनंतीही केली, पण अजूनही तो मजकूर हटवण्यात आलेला नाही. विकिपीडियासारख्या जगप्रसिद्ध वेबसाईटवर इतकी चुकीची माहिती कशी प्रसिद्ध होऊ शकते हे समजून घेण्यासाठी विकिपीडिया कसं काम करतं ते बघूया. विकिपीडिया इंटरनेटवरील मुक्त व्यासपीठ. यात अपलोड होणाऱ्या मजकुरात विकिपीडियाचा थेट हस्तक्षेप नाही. सर्वसामान्य लोक यामध्ये माहिती अपलोड करू शकतात, पण माहिती अपलोड करताना संदर्भ द्यावा लागतो. त्यासाठी विकिपीडियाचे निकष ठरलेले आहेत. अपलोड माहितीच्या पडताळणीसाठी विकिपीडियाची कोणतीही यंत्रणा नाही. यामुळेच विकिपीडियावर अपलोड झालेल्या मजकुराची जबाबदारी निश्चित करता येत नाही. चुकीची किंवा अर्धवट माहिती अपलोड करणाऱ्याचं खातं निष्क्रिय केलं जातं.
महाराष्ट्र शासनाचे जे शिवप्रेमी मुख्यमंत्री आहेत, महाराष्ट्र शासनाचे जे शिवप्रेमी उपमुख्यमंत्री दोन्ही महोदय आहेत, यांनी यावर तातडीनं कारवाई करावी आणि हा जो काय बदनामीकारक मजकूर आहे हा तातडीनं काढून टाकण्यात यावा आणि पुन्हा अशा पद्धतीनं समाज माध्यमावर संभाजी महाराज, शिवाजी महाराज आणि इतर महापुरुष जे आहेत त्यांच्याबद्दल बदनामीकारक मजकूर येऊ नये याची काळजी घ्यावी.
विकिपीडिया म्हणजे इतिहास नाही आहे. विकिपीडिया म्हणजे ज्याला जे वाटते ते टाकतो ज्याच्यात, परंतु चुकीची माहिती टाकणे, ज्यांनी समाजाला दुखवला जाईल असे टाकणे, निश्चित त्याचा निषेधच केला पाहिजे. आणि महाराष्ट्र शासनाने त्याच्याबद्दल ॲक्शन घेतली ही सुद्धा म्हणजे योग्यच आहे, पण ती ॲक्शन कमी झाली असं आम्हाला वाटतं.
विकिपीडियाची थेट जबाबदारी नसली तरी त्यांना ती झटकताही येणार नाही. महापुरुषांबद्दल बदनामीकारक मजकूर पसरवणारे जे कोणी असतील त्यांच्यावर कठोर कारवाई झालीच पाहिजे, त्याशिवाय अशा प्रकारांना आळा बसणार नाही. विक्रांत शिंदेसह ब्युरो रिपोर्ट, pudhari news.